हाय गाईज, तर चला बघूया आज मी काय बनवणार आहे. तर मी बनवणार आहे सुक्कं चिकन. त्याच्यासाठी मी हे सगळे इन्ग्रेडियंट्स असेंबल केलेले आहेत. तर जसं म्हणजे हे आपलं बेसिक आहे, ही माझी रेसिपी आहे जसं मी दरवेळेस बनवते. तर हे आहे काळं वाटण, आपण रोजचं जे करून ठेवतो ते. हा स्टॉक घेतलेला आहे मी, म्हणजे आपलं पिवळं. त्याच्यानंतर ह्याच्यात मी आपल्या ठेवणीतला काळा मसाला, लाल तिखट, मीठ, धने पावडर वगैरे सगळं मिक्स केलं आहे. हा आपला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडंसं मी दही घालणार आहे. दही आणि टोमॅटोचं कॉम्बिनेशन जातं, मी लिंबू नाही टाकणार आहे, सो हे मॅनेज होतं. आणि हे मी शिजवून घेतलेलं चिकन आहे. तर चला आपण स्टार्ट करूया. हे तेल टाकते मी आता. चिकन मटन म्हटलं तर तेल जरा जास्तच लागतं, सो इग्नोर. <laughs> मी वाटण टाकून घेते. हे काळं वाटण आहे, तर ह्याच्यात खोबरं भाजून, कांदा भाजून आणि आपलं लसूण अद्रक असतं. आता मी कांदा परतून घेणार आहे. वाटण आपलं परतलंय. कांदा थोडासा गोल्डन व्हायला आला की मग आपण लगेच टोमॅटो टाकणार. कांदा थोडासा परतलाय, आता टोमॅटो टाकूया. तर आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. त्याच्यात कांदा आणि टोमॅटो पण टाकलं होतं, ते पण मस्त परतलं गेले. तर आता आपण हे मिक्स केलेले मसाले, जसं मी आधीच बोलले, काळं तिखट, लाल तिखट, धने पावडर, थोडा गरम मसाला आणि मीठ, हे सगळं मी एकदाच मिक्स करून घेतलं होतं. ते आता आपण ह्याच्यात टाकून हे पण छान परतून घेऊयात. आता मी लगेच दही पण टाकून घेतलेलं आहे. मसाले टाकले की लगेच दही टाकलं तर मग दही फाटत नाही आणि ते असं आंबूसपणा त्याचा कमी होतो. तर तुम्ही बघू शकता आता एकदम मस्त तेल सुटलेलं आहे, मसाला आपला छान परतला गेलाय. तर आता ही स्टेज असते जेव्हा की आपण पीस ह्याच्यात ॲड करू शकतो ग्रेव्हीमध्ये. तर मी जसं सांगितलं, हे शिजवून घेतलेले पीस आहेत आपले चिकनचे.
हे असंच आपण 2 मिनटं कमी गॅसवर वाफवून घेऊ, कारण पीस प्रॉपरली शिजलेत, त्याच्यामुळे आपल्याला ह्याला डबल शिजवायची गरज नाही, पण फक्त मसाले प्रॉपरली ब्लँच हो म्हणून आपण 2 मिनटं वाफवून घेऊया याला. तर आता हे झालंय सगळं प्रॉपरली मिक्स. आता आपण कोथिंबीर टाकणार आहे आणि आपली ही डिश रेडी आहे. मस्त वास येतो, एकदम घमघमाट सुटलाय सगळीकडे.